एकीकडे मित्रांनो, वयात आलेल्या मुलामुलींची लग्न जुळत नाहीत ही एक मोठी गंभीर समस्या दिवसेंदिवस बनत चालली आहे आणि दुसरीकडे जी लग्न जुळत आहेत तर ती टिकत नाहीत ही वास्तव त्याच्याहीपेक्षा भयानक आहे. आणि याची जर गेल्या दोन वर्षातील जर आकडेवारी बघितली तर हे अतिशय भयानक वास्तव यातून समोर येत आहे. नमस्कार, मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण छोट्या छोट्या विषयासह चर्चेला येत असतो आणि लोकांचं या माध्यमातून समुपदेशन करण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत असतो. तर असो मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये मुलांना मुली मिळणं हे कठीण झालेलं आहे, दुरापास्त झालेलं आहे. त्याआधी परिस्थिती थोडी वेगळी होती. अँटी डावरी मुवमेंटसारख्या म्हणजे हुंडा विरोधी चळवळी किंवा हुंडा प्रतिबंधक काही चळवळी महाराष्ट्रामध्ये काम करत होत्या की हुंड्यासाठी छळ होऊ नये किंवा हुंडा प्रतिबंधात्मक कायदाही त्या निमित्ताने अस्तित्वात आला. आणि मग ही गोष्ट थोडीशी क मागे सरकत असताना आजही हुंडा पूर्णपणे बाद झालेला नाही. जी काही नोकरीवाली मुलं आहेत किंवा चांगल्या घरची स्थळं आहेत ते आपला हेका सोडायला तयार नाहीत. आजही ते हुंड्यासाठी किंवा मानपानासाठी मुलीकडच्यांची अडवणूक करताना दिसत आहेत. तर असो मित्रांनो, लग्न जुळण्यामध्ये बरीच विसंगती निर्माण झालेली आहे. म्हणजे जर शंभर मुलं मुली जर लग्नाचे असतील तर वर्षभरात जेमतेम पाच दहा लोकांची लग्न जुळतात, बाकीच्यांची लग्न जुळतच नाहीत. मग याच्यासाठी लग्न जुळत नाही त्याच्यासाठी वेगवेगळी कारणं सांगितली जातात. मुलींच्या अपेक्षा वाढल्या असं कधी सांगितलं जातं, तर कधी मुलांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे, नोकरी नसल्यामुळे सुरक्षित आयुष्य नसतं, मग तो जर उद्या दारूच्या आहारी गेला तर काय होणार, अशा गोष्टी घडत असतात. गेल्या काही वर्षापूर्वी म्हणजे तीन चार वर्षापूर्वी आम्ही मराठा सेवा संघाच्या माध्यमातून काही समविचारी लोकांनी दिवाळीनिमित्त वैचारिक फराळ नावाचा एक कार्यक्रम आमच्या तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही एक मुक्त चर्चा ठेवली होती आणि समाजामध्ये ज्या काही भेडसावणाऱ्या समस्या आहेत तर त्या समस्यावर ती चर्चा आम्ही आयोजित केली होती. आणि त्या चर्चेच्या माध्यमातून त्या चर्चेमध्ये समाजातील समाज धुरीणांनी भाग घ्यावा आणि त्या चर्चेवर उहापोह करावा आणि सोबतच त्या चर्चेवर करत असताना किंवा एखादा विषय सांगत असताना त्यावरील उकलसुद्धा सांगावी किंवा त्यावर उपायसुद्धा सांगावा आणि नुसते उपायच सांगून थांबणार नाही तर त्याच्यासोबत कृतीची सुद्धा जोड द्यावी असं आम्ही त्या ठिकाणी बांधून घेतलं होतं. आणि मग काही लोकांनी त्या चर्चेमध्ये भाग घेतला आणि त्या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेला एक विषय समोर आला की लग्न जुळत नाही. मग लग्न जुळत नाहीत आणि दुसरीकडे जुळत आहेत तर दहा लग्न जुळली तर त्याच्यापैकी पाच लग्न ही शेवटावर जातात आणि पाच लग्न ही टिकत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये वाद निर्माण होतात. मग वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे वाद ते असू शकतात. आणि मग अशा स्थितीमध्ये ही लग्न जुळत नाहीत हे सांगत असताना लग्न जुळण्यासाठी आपण मग कृतीच्याद्वारे काहीतरी केलं पाहिजे म्हणून काही चार सहा लोकांनी आम्ही एकत्र येऊन मराठा लग्न अक्षदा या प्लॅटफॉर्मची निर्मिती केली. आणि त्यातून मग एक प्लॅटफॉर्म म्हणून आम्ही प्रत्येकाच्या आपली स्वतःची कामं सांभाळून जेवढं शक्य होईल तेवढा समाजासाठी पाच मिनिटं दहा मिनिटं आपण प्रत्येकानं वेळ दिला पाहिजे हे त्या ठिकाणी ठरलं. आणि त्यानंतर मग जी काही लग्न जुळल्याच्या नंतर वर्षा दोन वर्षानं चार वर्षानं या लग्नांमध्ये पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण झाला किंवा पत्नी माहेरी निघून गेलेली आहे किंवा न्यायालयामध्ये हे प्रकरण प्रलंबित आहेत, तर अशांसाठी मग जर एखादं प्रकरण आपल्याकडे येत असेल तर मग काही जशा महिला समित्या असतील किंवा कौटुंबिक न्यायालय असतील किंवा कलेक्टरच्या अंतर्गत ज्या काही समित्या असतील तर ते समुपदेशन करण्याचा प्रयत्न करतात. तसं आपण आपल्या नात्यागोत्यामध्ये किंवा ओळखींमध्ये जर अशी काही भानगड एखादी लक्षात येत असेल तर त्या ठिकाणी आपण समुपदेशन केलं पाहिजे आणि त्या कृतीतून कुठेतरी आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही एक भूमिका त्यातून पुढे आली. मित्रांनो, यामध्ये जर आपण जे काही पती पत्नीच्या वादाची संख्या जर बघितली तर दोन हजार एकवीसमध्ये ही जी संख्या आहे तर याच्यामध्ये जवळपास चार लाख त्रे चार लाख त्रेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस खटले हे जवळपास प्रलंबित होते आणि त्याची संख्या एका वर्षामध्ये दुपटीने वाढ होऊन आठ लाख पंचवीस हजारापर्यंत जाऊन ती पोहोचली. ही जी संकलित माहिती किंवा जाहीर झालेली माहिती आहे तर केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्रालय व कुटुंब आरोग्य केंद्र मंत्रालय यांची ही संयुक्त माहिती आहे. आणि आपल्या देशाअंतर्गत एकूण आठशे बारा न्यायालय आहेत आणि याच्याकडे सध्या आजच्या स्थितीत म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत जी काही प्रलंबित असलेल्या खटल्यांची जी संख्या आहे तर ती अकरा लाख त्रेचाळीस हजार म्हणजे साडे अकरा लाख हजार साडे अकरा लाख एवढी प्रलंबित या खटल्यांची संख्या आहे. ही खूप मोठी संख्या आहे. मग आता पती पत्नीमध्ये वाद होण्याची ही वेगवेगळी कारणं असू शकतील. मग कुठे खावटीसाठी प्रकरणं प्रलंबित आहेत, कुठे मुलाच्या ताब्यासाठी आहेत किंवा पती पत्नीमध्ये पटत नाही. मग आता याच्यामध्ये मुलांचा दोष आहे किंवा मुलींचा दोष आहे ही गोष्ट गौण आहे. मात्र पती पत्नीमध्ये वाद निर्माण होण्याची संख्या ही अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि मग अशा स्थितीत आज रोजी जर साडे अकरा लाख खटले हे न्यायासाठी प्रलंबित आहेत, मात्र त्याही पेक्षा जे पती पत्नीचे असे वाद आहेत की नवऱ्यानं दारू पिऊन पत्नीला मारझण मारहाण केली किंवा मुली च सासूसोबत पटत नाही, नवऱ्यासोबत पटत नाही आणि अशा स्थितीमध्ये माहेरात किंवा आईवडिलांकडे राहणाऱ्या ही मुलींची संख्या ही जवळपास त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त असू शकते. कारण ह्या गोष्टींची नोंद ही कुठेतरी सरकार दरबारी झालेली नाही. मात्र दोन वर्षापासून तीन वर्षापासून खटला दाखल न करता किंवा तक्रार न करता ह्या मुली माहेरात राहत आहेत किंवा पती पत्नीमध्ये वितृष्ट निर्माण झालेला आहे आणि मग अशी ही संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. मग याच्यामध्ये कुठेतरी समुपदेशन झालं पाहिजे. मग समुपदेशन दोन अंगाने, मग जे काही आपले समाजामधले नातेवाईक असतील तर त्या नातेवाईकांनी जसं आता लग्न जुळवण्यासाठी मध्यस्थ हा पुढे येत होता, मात्र आता त्याची जागा या विवाह संस्थांनी घेतली, दलालांनी घेतली, तो भाग वेगळा. परंतु आपण जर काही थोड्याशा आपल्या ज्या काही रुटीन प्रथा आहेत तर त्याच्यामध्ये थोडासा जर बदल करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच त्याच्यातून परिवर्तन होऊ शकतं, हा आमचा अनुभव आहे. म्हणजे जसं उदाहरणार्थ एखादं लग्न जुळवण्यासाठी एखादा मध्यस्थ म्हणजे आपला नातेवाईक जर पुढाकार घेत असेल आणि एखादा मुलाचं आणि मुलीचं नातेसंबंधामध्ये लग्न जुळवून आणत असेल तर अशा वेळी आपण आपल्याकडे जो काही लग्नामध्ये जो काही भरमसाठ खर्च करतो तर त्याच खर्चाला एक जोड म्हणून किंवा त्या खर्चाला थोडासा फाटा देऊन त्या ठिकाणी राजकारणी लोकांचा रिकामा सत्कार करण्यापेक्षा या मध्यस्थांचा वाजत गाजत जर सत्कार केला तर बाकीच्या मध्यस्थांना पण त्यातून प्रोत्साहन मिळेल. दुसरीकडे असं की मुलामुलींची ज्यावेळेस लग्न होतात तर त्यावेळेस आपण वाजत गाजत बँड वाजवून एकमेकांचं स्वागत करतो, एकमेकांच्या गळ्यात हार घालतो, मोठेपणा करतो, मर्यादेपेक्षा जास्त खर्च करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो. आणि मग ज्यावेळेस दोन्हींमध्ये वितृष्ट निर्माण होतं किंवा पती पत्नीचं पटत नाही किंवा सासू सुनाचं किंवा कौटुंबिक वादाची ठिणगी निर्माण होते तर अशा वेळेस मग आपण एकमेकांविषयी वाईट बोलत असतो. म्हणजे नवरीकडचे असतील, मुलाकडचे असतील किंवा मुलीकडचे असतील, हे एकमेकांविषयी चांगलं सांगणारच नाही. त्यांनी कशा चुका केल्या, ती कशी वाईट वागते, तो कसा वाईट वागते किंवा त्याच्या घरचे कसे वाईट, याच्या घरचे कसे वाईट, ह्या गोष्टी समोर येतात. मग अशा वेळेस जर एकीकडे लग्न जुळत नाही तर मग अशा वेळेस बऱ्याचदा काय होतं की वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष संसार चालतो, मग एखादं अपत्य होतं मुलगा किंवा मुलगी, आणि मग अशा वेळेस पती पत्नीमध्ये वितृष्ट निर्माण होतं आणि वितृष्ट निर्माण झाल्याच्या नंतर मग ती मुलासह किंवा मुलीसह ती पत्नी माहेरी राहते आणि मग अशा वेळेस घटस्फोटही घेता येत नाही किंवा ते संसार गाळा पुढेही धकत नाही. मग अशा स्थितीमध्ये मोठी पंचायत निर्माण होत असते आणि त्याच्यामध्ये आई वडिलांवाचून मग एकतर मुलगा किंवा मुलगी ही आईकडे असते, शक्यतो आईकडे असते किंवा बऱ्याचदा वडिलांकडेही असते आणि मग अशा वेळेस त्या निरागस बालकाची मोठी आई वडिलांच्या प्रेमावाचून मोठी पंचायत होत असते. तर इथे कुठेतरी समाज धोरणांनी पुढाकार घेऊन ही अशी वाद संपुष्टात आणणं गरजेचं असतं. पण जिथं आता पर्यायच नाही तर अशा ठिकाणी मग प्रलंबित खटले ठेवण्यापेक्षा किंवा कोर्टा कचेरीच्या पायऱ्या चढण्यापेक्षा किंवा त्याला अद्दल कशी घडवायची हा विचार केल्यापेक्षा एक घाव दोन तुकडे. कारण आजकाल लग्नाची मुलं पण अनाथाश्रमातल्या मुलीशी संबंध करायला तयार आहेत. मागच्या वर्षी बुलढाण्याला एक विधवा परित्यक्त्यांसाठी परिचय मेळावा संपन्न झाला आणि त्याच्यामध्ये बरीच लग्नाची मुलं, चार सहा लग्नाची मुलं ही विधवांना अपत्यासह स्वीकारण्यास तयार झाली आणि तिथं जवळपास तीन चार जणांचे लग्नही पार पडले. तर ह्या अशा गोष्टी घडत आहेत. तर याबाबत जे काही समाजातील समाजधुरीण आहेत, समाजसेवक आहेत, तर यांनी याबाबत नक्की विचार केला पाहिजे. पती पत्नीमधील वितृष्ट किंवा वाद हे कसं संपुष्टात येईल? शक्यतोवर पती पत्नीमध्ये वाद होऊच नाहीत. म्हणजे नवरा बायको म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टीसाठी भांडणं होणार, परंतु आयुष्याचं नावच दुसरं एक असतं की तडजोड. मग एखादा जर वाईट वागत असेल तर थोडीशी आपण सामंजस्यपणाची भूमिका घेतली पाहिजे. मात्र बऱ्याचदा असं होतं की लग्न होतं, लग्न झाल्याच्या नंतर मग दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष सुखात जातात आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी त्या संसाराला ग्रहण लागतं. तो मुलगा अपत्य झाल्याच्या नंतर, दोन लेकरं झाल्याच्या नंतर कुठेतरी दारूच्या आहारी जातो, व्यसनाच्या आहारी जातो, जुगाराच्या आहारी जातो आणि अशामध्ये संसाराची धूळधाणी होते. हे प्रकार अनेक घडत आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि आपण ती स्वीकारली पाहिजे. आजकाल छोट्या छोट्या खेड्यामध्ये सुद्धा अवैधरित्या सहजपणे दारू मिळते आणि ही दारू दररोज तुमच्या आमच्या घरात संध्याकाळी येते आणि मग नको ते भानगडी होतात. बऱ्याचदा घरातला पसारा रस्त्यावर जातो. तर ह्या गोष्टीला कुठेतरी प्रतिबंध झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. पुन्हा नवीन चर्चेसह आपण भेटत राहू. आपण जर मराठा लग्न अक्षदा हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते करावं, आमचं चॅनल सबस्क्राईब करावं. खाली काही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत तर त्या आपण जॉईन कराव्यात. धन्यवाद. जय जिजाऊ.